आणि कसा नसावा हे सुद्धा सध्या पाहतोय आपण. कसा असावाचं उदाहरण म्हणजे धनंजयजी मुंडे, माननीय वळसे पाटील, माननीय आमदार अरुणजी Jagtap, माननीय आमदार राहुलजी Jagtap, माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय आमदार आपले वैभवराव पिचड, माझ्या होते एखाद दोन चार आमदार आपले राहून जातील, उपस्थित असलेले आपले अधिक साहेब, शेखर भाऊ, आता मला क्षमा करा, उपस्थित असलेली सगळी आपली मान्यवर आणि सर्व माझ्या उपस्थित बंधू आणि भगिनी, लोकसभेची निवडणूक 23 तारखेला आणि 29 तारखेला मतदान नगर जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि या मतदानाकरता आपले उमेदवार, दोन उमेदवार उभे आहेत. congress पक्षातून भाऊसाहेब कांबळे हे शिर्डी मतदारसंघातून उभे आहेत, त्यांचं नॉमिनेशन आपण भरलंय आणि ते लवकरच आता व्यासपीठावर येतील. दक्षिण नगरमधून आपण Sangram भैया Jagtap यांना आमदार, दोन्ही आमदारांना आता आपण खासदार करणार आहोत. प्रमोशन देण्याचा कार्यक्रम आज सुरू होतो आहे. भाऊसाहेब कांबळे हे गेले 10 वर्ष श्रीरामपूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. गेले 10 वर्ष एक सिनियरिटी म्हणून जरी पाहिलं तरी अत्यंत सिनियर अशा प्रकारचे आमदार ते आहेत. अत्यंत शांत स्वभाव आहे. नमस्कार करा, भाऊसाहेब कांबळे आले. अत्यंत शांत स्वभाव, परंतु लोकांमध्ये राहणारा, लोकांना भेटणारा, लोकांकरता तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता भाऊसाहेब कांबळेंच्या निमित्तानं आपण शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांना खासदारकीचे उमेदवार म्हणून आपण उमेदवारी congress पक्षानं दिलेली आहे, राहुलजी गांधी यांनी दिलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती या निमित्तानं करेल, आपल्या सगळ्यांनी 29 तारखेला खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलीपराव वळसे पाटलांनी खूप चांगलं सांगितलं, दक्षिण नगरचं मतदान 23 तारखेला होणार आहे आणि 29 तारखेला शिर्डी मतदारसंघाचं आहे. माझं तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, आम्ही तुमच्या प्रचाराकरता आलो, Sangram भाईच्या प्रचाराकरता आलो, तुम्ही सुद्धा तिकडे प्रचाराला या, आमच्या मदतीला या. भक्कमपणे बूथ वाढवण्याकरता, बूथ उभं राहण्याकरता सुद्धा तुम्ही सगळेजण या. मी इथे आपल्याला देतो आशुतोष काळे, आपले एक तरुण असा तरफदार पुढचा आमदार आपला इथं आलेला आहे, त्यांचं स्वागत आपण करूया.
एक अत्यंत चांगला खासदार आपण भाऊसाहेबांच्या निमित्तानं देणार आहे. या निमित्तानं मी Sangram भैया आपले उमेदवार आहेत. खरं Sangram भैया हे उमेदवार 5 वर्ष मी त्यांना सभागृहामध्ये पाहिलं. अत्यंत शांततेनं व्यवस्थित वागणारा, काम करणारा आमदार, एक वागण्यामधली रीत. आणि नंतर नगरमधल्या आमच्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस विचारित होतो, लोकांना विचारत होतो, तर म्हणजे लोकांमध्ये मिसळणारा आणि काम करणारा अशा प्रकारचा आमदार आम्ही Sangram भैयाच्या रूपानं पाहिलेला आहे. महापौर म्हणून पाहिलं, आमदार म्हणून पाहिलं. एक लोकांच्या मनामध्ये जिव्हाळा निर्माण करण्याचं काम, आत्मीयता निर्माण करण्याचं काम, तरुणांचं संघटन करण्याचं काम Sangram भैयानं नगर शहरामध्ये अत्यंत सुंदर रीतीने केलेलं आहे. हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेल. आणि हे संघटन, ही वाटचाल आता दक्षिण नगरमध्ये Sangram भैयाला करायचंय. माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण भक्कमपणे पाठीशी Sangram भैयाच्या राहिलं पाहिजे, असा आग्रह या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करेन. खरं म्हणजे नरेंद्र मोदी 14 साल पाहिलं आपण, त्यांची भाषणं पाहिली आपण. 5 वर्ष गेले, 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेली जी भाषणं 14 सालच्या आठवा, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. उलट आपल्याला हे दिसेल की त्यांनी या 5 वर्षामध्ये संपूर्ण देशाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे, या लोकशाहीचं नुकसान केलेलं आहे, या राज्यघटनेचं नुकसान केलेलं आहे, हे आपल्याला जाणवलं. नोटाबंदी केली, आपले लोक गरीब माणसं रांगेमध्ये 170 लोक रांगेमध्ये मृत्युमुखी पडले, 170 लोक. रिझर्व्ह बँकेचा अहवाल आला आणि त्या अहवालामध्ये सांगितलं की सगळ्यात जादा नुकसान गरीब माणसाचं झालं, शेतकऱ्याचं नुकसान हे नोटाबंदीमुळे झालं. जीएसटी आला, आता कोणती पावती पाहते खाली जीएसटी दिसतं, जीएसटी. त्या जीएसटी आपण पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, तिघ जण जर जेवण करायला गेलो एखाद्या हॉटेलमध्ये आणि जीएसटीचा आकडा पाहिल्यावर लक्षात येईल नरेंद्र मोदी आपल्या बरोबर जेवले. काही फायदा नाही, लोकांकडून पैसे काढून घेण्याचा कार्यक्रम केला, रिझर्व्ह बँक मोकळी करून टाकली, सीबीआय सारखी संस्था, तपास संस्था, तिथे एकामेकाच्या ऑफिसला कुलप लावायचा कार्यक्रम चालला. प्रथम आपण पाहिलं का सुप्रीम कोर्टचे जजेस येतात आणि तक्रार करतात, हे प्रथम प्रेस पुढे तक्रार करताना आपण पाहिलं. या देशातल्या या संस्था सुद्धा मोडीत काढण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं.
बाल हट्ट का नाही मला खासदारच व्हायचं. आता त्या बाल हट्टापायी आमचे ते विरोधी पक्ष नेते, खरं म्हणजे congress ने काय नाही दिले यांना, Vikhe घराण्याला काय दिलं नाही, खासदारकी दिले, मंत्रीपद दिले, विरोधी पक्ष नेतेपद दिलं, तुम्हाला त्याचबरोबर अध्यक्षपद सुद्धा जिल्हा परिषदेचे दिले. हे सगळं दिलेलं असताना आता खासदारकी पाहिजे, याकरता हा बालहट्ट. आणि या बालहट्टापायी आमचे विरोधी पक्ष नेते आता इथे पाहिजे होते, धनंजय मुंडे बरोबर बसलेले पाहिजे होते, आपल्याकरता प्रचार करताना पाहिजे होते, ते आज कुठं आहे समजायला तयार नाही. आजचा व्हिडिओ असा आहे, व्हिडिओ क्लिप आली की मुलानं केलं ते मला पटलं, त्यानं योग्य केलं. मी मात्र congress करता जागा मागत होती, congress करता मागत होतो, मुलाकरता मागत नव्हतो, मुलाकरता मागत नव्हतो असं म्हणायचं, मुलानं केलं ते पटलं म्हणायचं. समजा दुसऱ्याच्या मुलानं असा पक्ष सोडून भाजपमध्ये गेला असता पटलं असतं का तुम्हाला? एक गोष्ट लक्षात घ्या, वेळोवेळी पक्ष बदलले, सत्तेकरता बदलले, त्यांना सत्ता पाहिजे असते, पद पाहिजे असतं, खुर्ची पाहिजे असतं, म्हणून तुमच्याकडे येत आहेत. ते लोकसेवेकरता जनसेवेकरता येत नाही, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की खूप मोठी यंत्रणा आता तुमच्याकडे फिरतीये. कोणत्या गावात गेलं की 2-5 जण आहे म्हणतात, तालुक्याला 300-300 लोक आहेत. आपण सगळ्या त्या 300 मंडळीला सांगितलं पाहिजे, बाबांनो मतदान कसं करावं आम्हाला कळतं, आम्ही बरेच मतदान केले, तुम्ही आम्हाला येऊन इकडे काही शिकू नका, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गावामध्ये मतभेद असतील, तालुक्यामध्ये मतभेद असतील, ते विसरून जा सगळे आणि सगळ्यांनी एक गिराणी ठरवलं पाहिजे, कोणत्या पक्षाला असू कुणी असू त्यांनी ठरवलं पाहिजे की यावेळेस काही नाही, Sangram भैयाला मतदान, दुसरं कोणाला मतदान नाही, हे सगळे ठरवलं पाहिजे. त्याकरता आपल्या विरोधकांशी सुद्धा बोला, संकट ओढून घेऊ नका स्वतःवर, तुमच्या दक्षिणेवर. हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतोय, नाही तर आमची आठवण येईल बरं का आजच्या भाषणाची तुम्हाला सगळ्यांना. हे सांगण्याकरता आम्ही सगळेजण आलेलो आहे आणि ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आपले हे दोन्ही उमेदवार भाऊसाहेबजी कांबळे आमदार, भाऊसाहेबजी कांबळे आमदार Sangram भैया Jagtap यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि आपलं पंतप्रधान, आपलं मुख्यमंत्री करण्याचं वाट तुम्ही दाखवा, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द.